श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी हे खास उपाय केल्याने महादेवाची विशेष कृपा तुमच्यावर राहील. हिंदू धर्मामध्ये सापांना खूप पूजनीय मानले जाते. विशेषतः श्रावण महिन्यात येणारी नागपंचमी हा दिवस नागदेवतांच्या पूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी भाविक सापांची पूजा करतात आणि सुख समृद्धी, संतती सुख आणि संकटापासून संरक्षण मिळावे यासाठी प्रार्थना करतात. नागदेवतांच्या पूजेचा महत्त्वाचा सण नागपंचमी देशभरात श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस सापाप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी विशेष आहे. यावर्षी नागपंचमी 29 जुलै 2025 रोजी साजरी केली जाईल. असे मानले जाते की या दिवशी विधिपूर्वक नागदेवताची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्तता मिळते आणि घरात सुख समृद्धी येते. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नागदेवताला प्रसन्न करून तुमचं घर तुम्ही धनधान्याने भरू शकता. नागपंचमीला सापाला दूध पाजणे हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. तथापि लक्षात ठेवा की सापांना थेट दूध पाजू नका. त्याऐवजी सर्पमित्राद्वारे किंवा सर्प मंदिरात भेट देऊन दूध अर्पण करा. नाग नागिनची जोडीची पूजा करा. या दिवशी नाग नागिनच्या जोडीची मूर्तीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही धातूपासून बनवलेल्या मूर्तीची किंवा मातीपासून बनवलेल्या मूर्तीचीही पूजा करू शकता. त्यांना हळद, रोली, तांदूळ, फुले अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती टिकून राहते. रुद्राभिषेक करा. नागपंचमीला भगवान शिवाचा रुद्राभिषेक करणे खूप फलदायी आहे. जर तुम्हाला कालसर्पदोषाचा त्रास होत असेल तर तुम्ही रुद्राभिषेक करावा. नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्रांना कपडे, अन्न आणि दक्षिणा देणे हे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने नागदेवता प्रसन्न होतात आणि तुम्हाला त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. नाग मंदिरात भेट द्या. जर तुमच्याजवळ नाग मंदिर असेल तर नागपंचमीच्या दिवशी तिथे जा, नागदेवताचे दर्शन घ्या, त्यांची पूजा करा. मंदिरामध्ये नागदेवताला अर्पण केलेल्या वस्तू अधिक शुभ मानल्या जातात. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाचे झाड सापाचे निवासस्थान मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे आणि त्याला प्रदक्षिणा करणे यामुळे नागदेवता देखील प्रसन्न होतात. घरात सापाचा फोटो किंवा पुतळा ठेवा. तुम्ही तुमच्या घरातील पूजास्थळी सापाचा फोटो किंवा पुतळा ठेवू शकता. त्याची दररोज पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि संपत्तीमध्येही वाढ होते. नागपंचमीचे महत्त्व. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी सापांना दूध पाजण्याची, त्यांची पूजा करण्याची आणि त्यांना प्रसन्न करण्याची प्रथा आहे. शास्त्रानुसार सापांना भगवान शिवाचा हार मानले जाते आणि भगवान विष्णू देखील शेषनागावर झोपतात.
म्हणून सापाची पूजा केल्याने या दोन्ही देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. नागपंचमीला काही गोष्टी करू नका याच्याकडे विशेष लक्ष द्या. नंबर 1, माती खणू नये किंवा नांगरणी करू नये. नागपंचमीच्या दिवशी जमिनीमध्ये खणल्यास किंवा नांगरणी केल्यास सापांना इजा होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे टाळणे आवश्यक आहे. धारदार वस्तूंचा वापर करू नका. तवा, सुरी, चाकू यासारख्या धारदार वस्तू टाळा, कारण ते सापांना त्रासदायक ठरू शकतात. नंबर 3, पालेभाज्या कापू नका किंवा शिजवू नका. नागपंचमीच्या दिवशी पालेभाज्या कापणे किंवा शिजवणे टाळावे, कारण काही ठिकाणी या भाज्यांमध्ये साप लपलेले असू शकतात, त्यामुळे त्यांना इजा होण्याची शक्यता आहे. नंबर 4, मांस आणि मासे खाणे टाळावे. नागपंचमीच्या दिवशी मांसाहारी पदार्थ, मासे खाणे टाळावे, कारण या दिवशी उपवास करण्याची किंवा सात्विक आहार खाण्याची पद्धत आहे. नंबर 5, शिवणकाम टाळा. नागपंचमीला शिवणकाम करणे टाळावे, कारण असे मानले जाते की या कामामुळे सापांना इजा होऊ शकते. नंबर 6, जास्त उष्णता निर्माण करणारे पदार्थ खाणे टाळा. ज्या पदार्थामुळे शरीरात जास्त उष्णता निर्माण होते ते पदार्थ खाणे या दिवशी टाळा. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा करून त्यांना दूध, मिठाई, फुले अर्पण करा. असे केल्याने शुभ मानले जाते. मित्रांनो, नागपंचमीची विशेष सेवा आणि उपाय मी तुम्हाला आज सांगितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.